केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना. ताजे गुणवत्तापूर्ण मासे ग्राहकांपर्यंत न्यायचे तर त्यामध्ये फार मोठा वाटा हा बर्फ कारखान्यांचा आहे. मिरकर आईस अँड कोल्ड स्टोरेज यांना सन 2021-22मध्ये बर्फ कारखाना उभारणे 50 टन क्षमतेचा हा प्रकल्प मंजूर करण्यात आला.
नमस्कार, मी शाहिद मोहम्मद हुसेन मिरकर, प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनातून 50 टनी बर्फ कारखान्यासाठी लाभ घेतलेला आहे. आमचा KC3 compressor आहे मेटॅलेक्स कंपनीचा ना, 60ची मोटर आहे त्याला. त्याचा साधारणपणे आम्हाला उत्पन्न आम्हाला महिन्यापोटी त्याचा खर्च काढून आम्हाला 70 ते 80 रुपये हजार रुपये वाचतात. 48 तास लागतात. ते दर दिवशी एक साईड काढून दुसरी साईड दुसऱ्या दिवशी काढला जातो. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेतून लाभ भेटलेला आहे. मी केंद्र सरकार, राज्य सरकार, मुंबई fisheries ऑफिस मुंबई ना रत्नागिरी फिशरी ऑफिस यांचा आभार मानतो.
प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत हा आमचा बर्फ कारखाना उभारण्यात आला आहे. याची क्षमता 50 टन एवढी आहे. बर्फाचे 50 टनपर्यंत जे उत्पादन, प्रोडक्शन आम्ही जे करतो, ते आम्ही जवळच्या फिशरी कंपन्यांना तसेच छोटे मोठे फिशरमॅन यांना पुरवतो. तसेच आम्ही 15 लोकांना या योजनेमार्फत डायरेक्ट एम्प्लॉयमेंट दिली आहे. तसेच या व्यवसायापासून आम्हाला खूप फायदा झालेला आहे. त्यासाठी आम्ही राज्य शासन व केंद्र शासन तसेच fisheries, गव्हर्नमेंट ऑफ fisheries यांचे मनापासून ऋणी आहोत.
लाभार्थी वितरित अनुदान 60 लाख रुपये, केंद्र हिस्सा 36 लाख, राज्य हिस्सा 24 लाख, लाभार्थी हिस्सा 90 लाख रुपये. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेमुळे ग्राहकांना उत्तम दर्जाची मासोळी मिळू लागली आहे आणि मच्छीमारांच्या उत्पन्नातही वाढ होते आहे.